स्टॉल आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी ना 20 रुपयाला अशा प्रकारे. हे असं असेल 20 रुपये, क्लिपा असतील 20 रुपये. छान अशा रिंग आहे, आपण बघू शकता, हे पण 20 रुपये. या सुंदर आहेत अशा प्रकारे, या पण 20 रुपये. तसेच असे क्लिप असतील आपण बघा ना, हे पण 20 रुपये. तसेच हे छोटे फुलांचे पण आहेत, बघू शकता, हे पण 20 रुपये. असे या प्रकारे बघा ना, हे पण असे 20 रुपये सुंदर आहे. बघाल 10 रुपये. अशा प्रकारे ग्लोस्टिक 10 रुपये, छोटी पेन्सिल 10 रुपये. या प्रकारे लहान मुलांचं खेळायचं आहे आपण पूर्ण किट आहे लगभग 10 रुपये. तसेच हे ना I think shoes किंवा शॉर्पनर आहे, आपण बघू शकता, शूज किंवा शॉर्पनर आहे, शूजचं शॉर्पनर आहे 10 रुपये. पुन्हा स्वागत आपलं मराठमोळ्या ब्लॉग चॅनलवरती, Kokan Cho Amit या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण घाटकोपर असल्फा या ठिकाणी चाललो आहे. या ठिकाणी दिनांक 1 डिसेंबर ते 14 डिसेंबर या कालावधी भव्य दिवस असल्फा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. तर ह्या असल्फा महोत्सवामध्ये काय काय असणार ते आपण बघणार, कोणते कोणते विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत, खाद्यप्रकारचे स्टॉल्स आहेत ते आपण बघणार आहोत. मग चला जाऊया असल्फा महोत्सव बघायला. जो आपण पहिला स्टॉल बघतो या ठिकाणी लहान मुलांचा अशा प्रकारे खाऊ आहे. त्या कैसा कैसा दादा पॅकेट आहे, कैसा पॅकेट आपण बघता नाही, पॅकेट लगभग 20 रुपयाला आहे. खूप म्हणजे लहान मुलांची खूप पसंती असते याला. या असल्फा महोत्सव अशा प्रकारे आहे. चला पहिला स्टॉल हा झाला. स्टॉल आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी ना 20 रुपयाला अशा प्रकारे. हे असं असेल 20 रुपये, क्लिपा असतील 20 रुपये. छान अशा रिंग आहे, आपण बघू शकता, हे पण 20 रुपये. या सुंदर आहेत अशा प्रकारे, या पण 20 रुपये. तसेच असे क्लिप असतील आपण बघा ना, हे पण 20 रुपये. तसेच हे छोटे फुलांचे पण आहेत, बघू शकता, हे पण 20 रुपये. असे या प्रकारे बघा ना, हे पण असे 20 रुपये सुंदर आहे. नेल पेंट आहे अशा प्रकारे, खूप व्हरायटी खूप आहे या ठिकाणी, हे पण 20 रुपयाला. बघा ना आपण लगभग 4 येतात अशा प्रकारे, 2 येतात 20 रुपयाचा. खूप छान आणि सुंदर आहे. किचन हे पण आहेत, किचन पण आहे लगभग 20 रुपये. तसेच या प्रकारे आपण बघायला लहान किप्स आहेत केसांचे 20 रुपये. हे खूप पण खूप छान आहे, आपण बघू शकता, हे पण 20 रुपये. तसं हे खूप छान आहे, आपण बघू शकता आपण, हे पण ना 20 रुपये. तसेच या प्रकारे ही कानातले आहेत, बघू शकता आपण, खूप छान आणि सुंदर आहे, लगभग ना 20 रुपये सगळं. तर ह्या प्रकारच्या अशा प्रकारच्या बांगड्या आहेत किंवा कडा म्हणू शकता आपण, हा 20 रुपये. तसेच अजून विविध प्रकारच्या बांगड्या या ठिकाणी बघाल ना आपण, या ठिकाणी सुंदर आणि छान आहे, 3 प्रकारे 20 रुपये. ह्या बघाल ना आपण लगभग, ह्या पण लगभग 20 रुपये. खूप छान आहे, सुंदर आहे. तर अशा हे प्रकारे पण चेन आहे, बघू शकता, ती पण 20 रुपये. अशा प्रकारे पण बांगड्या आहेत लगभग 20 रुपये. सगळ्यात युनिक म्हणजे बघाल ना, या खूप छान आणि सुंदर आहे, ते पण लगभग 20 रुपये. खूप छान आणि सुंदर, नाईस. मला ह्या खूप बघाल ना आपण, खूप नाईस आणि सुंदर आहे. लगभग ना 20 रुपये. खूप छान आणि सुंदर आहेत. तर ह्या पण 20 रुपये. खूप छान आणि सुंदर आहेत, तर 20 रुपये. अशा प्रकारे माळा पण आपण बघाल ना, खूप छान आणि सुंदर आहे, 20 रुपये. हे गळ्यात फूड स्टॉल दुर्गा जयपुरी मुखवसे आपण बघाल ना, या ठिकाणी असे ना विविध प्रकारचे मुखवसे आहेत. तर किती प्रकारचे मुखवसे आहेत या ठिकाणी? किती प्रकारचे मुखवसे आहेत? कितना टाईप का, कितना टाईप का मुखवसा? 60-70 या ठिकाणी मुखवसा. कैसा दिया पाव या आधा?
80ला 100 ग्राम, 90ला 100 ग्राम, 100ला 100.
80ला 100 ग्राम, 90ला 100, विविध प्रकारचे आहेत. 100 100 रुपये 100 ग्राम अशा प्रकारे या ठिकाणी विविध प्रकारचे मुखवसे आहेत. ठीक आहे, चुरण मुखवसा. मित्रांनो, पुढचा स्टॉल राजस्थानी लोणचे. आपण या ठिकाणी बघू शकता ना, या ठिकाणी विविध प्रकारचे लोणचे आहेत. आंब्याचं लोणचं असेल, मिरचीचं लोणचं असेल, आपण बघताना विविध प्रकारचे लोणचे आहेत. मिरचीचं लोणचं आहे, तशा प्रकारे विविध प्रकारची लोणचे आपण बघू शकता. लोणचं असे विविध प्रकारचे लोणचे आहेत, तर मिरचीचं पण लोणचं आहे. तर कैसा पाव, कैसा आधा? 100 रुपये पाव, तर 200 रुपये अर्धा किलो अशा प्रमाणे या ठिकाणी लोणचे भेटतात, आपण बघू शकता. बघाल ना आपण कोणतीही वस्तू घ्या, या ठिकाणी आपण फणी बघाल 10 रुपये, अशा प्रकारे ग्लूस्टिक 10 रुपये, छोटी पेन्सिल 10 रुपये. या प्रकारे लहान मुलांचं खेळण्याचं आहे आपण पूर्ण किट आहे लगभग 10 रुपये. तसेच हे ना I think shoes किंवा शॉर्पनर आहे, आपण बघू शकता शूज किंवा शॉर्पनर आहे, शूजचं शॉर्पनर आहे 10 रुपये. तसेच ना ह्या प्रकारे हे पण छान आणि सुंदर आहे, मिकी माऊसचं आहे, अँगल आहे किंवा आपण कीला वापरू शकतो अशा प्रकारे 10 रुपये. तसेच ना ह्या युनिक आहेत अशा प्रकारे, हे पण 10 रुपये. तसेच पेन आपण बघाल ना, पेन पण 10 रुपये. तसेच चाकू, घराच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट 10 रुपयाला. या ठिकाणी कटर आहे अशा प्रकारे, हे पण लगभग 10 रुपये. खूप छान आणि सुंदर आहे. तसेच या ठिकाणी हे पण 10 रुपयाला आहे. स्वामी समर्थ, हे कैसा स्वामी समर्थ ही सब आहे, स्वामी समर्थ, श्री गणेश, तसेच अशा प्रकारचे ना आर्टिकल्स आहेत. बघा आपण हे 100 रुपयाला अशा प्रकारे. आणि आपण पुढे बघाल ना अशा प्रकारची चिकटपट्टी असेल, ग्लूस्टिक असेल 10 रुपये, रेझर 10 रुपये. तसेच ना या ठिकाणी आपण बघाल ना या पिना आहेत लगभग 10 रुपये. मोठ्या पिना पण आहेत अशा पिन 10 रुपये. तसेच ब्रश आहे, टूथब्रश 10 रुपये. तसेच सुईचा धागा सगळ्यात इम्पॉर्टंट असतो ना, तो पण 10 रुपये. तसेच पाण्याची टोटी आपण बघू शकता, शुद्ध पाणी लगभग 10 रुपयाला. छान सुंदर ते कानाचे हेअर्स आहेत आपण बघू शकता, कान साफ करण्यासाठी 10 रुपयाला आहेत. तसेच हे टीथ क्लोथ आहेत आपण बघू शकता, हे पण 10 रुपयाला. तर सगळं काही घ्या या ठिकाणी. अशी मोठी चिकटपट्टी पण आहे 10 रुपयाला, सगळं काही 10 रुपयाला असा स्टॉल आहे. बघाल ना, I think हा आरसा I think हा अशा प्रकारे आरसा आपण बघाल ना लगभग हा 100 रुपयाला. सुंदर असे खूप व्हरायटी आहेत. आपण अशी पण व्हरायटी आहे, ओपन करत नाही मी, अशा पण व्हरायटी आहेत. लगभग या ठिकाणी पेन आहे आणि हे सगळ्यात महत्त्वाचं हे 120 रुपयाला. हिचं पण आपण बघू शकता लगभग ना 100 रुपयाला. खूप छान आणि सुंदर आहे, वेगळ्या युनिक प्रकारच्या या ठिकाणी आहेत. अशा प्रकारे 100 रुपयाला. मित्रांनो, फूड स्टॉल जय महाराष्ट्र फास्ट फूड कॉर्नर आपण तसेच ना नूडल्स असेल, अशा विविध प्रकारच्या या ठिकाणी खाद्यपदार्थ आहेत. तर आपल्या नक्की तोंडाला पाणी सुटेल अशा प्रकारे.
तर आपण या ठिकाणी ना अशा प्रकारे ह्या ठिकाणी बघाल ना दाबेली पण भेटते. तर पापड काय दिला? पापड एक पापड 50 रुपये अशा प्रकारे आहे. बघायला एकटा सुपर सॉफ्ट आईस्क्रीम. या ठिकाणी विविध प्रकारचे आईस्क्रीम आहे, सॉफ्ट आईस्क्रीम असेल, काजू कोली आईस्क्रीम, तर लगभग 20 रुपये भेटते अशा प्रकारे. बघा ना, असं टी शर्टचा स्टॉल आहे. अशा प्रकारे आपण आपल्या आपल्या टी शर्ट आपण नाव किंवा फोटो लावू शकतो फक्त 200 रुपयामध्ये. अशा या ठिकाणी शॉप्स आपण बघू शकता. रेट जास्त नाही, फक्त आपण बघाल ना या ठिकाणी 200 रुपये अशा प्रकारे. अशा प्रकारे आपलं नाव इथं या ठिकाणी. आता या मशीनमध्ये आपल्याला पाहिजे ते नाव, आपला फोटो टी शर्टमध्ये लावला जातो. अशा प्रकारे लगभग एक्सेल जसं की बालनगरी अशा प्रकारे. तर लहान मुलांसाठी पण या ठिकाणी असल्फा महोत्सव आपण बघाल ना, अशा प्रकारे बालनगरी आहे. तर मित्रांनो, हा होता असल्फा महोत्सवचा ब्लॉग. या ठिकाणी आपण बघाल ना विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत. आपला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.